नामदार संजय राठोड यांच्या दमदार एंट्रीमुळे दिग्रस नगर परिषद प्रभाग क्रमांक 2 ब चे उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांचे पारडे झाले जड. नामदार संजय राठोड यांचे हात बळकट करण्यासाठी दिग्रस नगर परिषद प्रभाग क्रमांक 2 ब चे उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांच्या धनुष्यबाण चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. यवतमाळ जिल्हा महिला संघटिका संजीवनी शेरे यांचे मतदारांना आवाहन. प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये महिलांच्या रॅलीने वेधले जनतेचे लक्ष. राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित आदेशानुसार दिग्रस नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 2 ब, 5 ब व 10 ब करिता येत्या शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी निवडणूक होणार असून रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी नगराध्यक्षासह 12 प्रभागातील उमेदवारांची निकाल घोषित होणार आहे. येथील प्रभाग क्रमांक 2 ब चे शिवसेनेचे शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांच्या प्रचारार्थ दिनांक 18/12/2025 रोजी महाराष्ट्राचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या प्रचार रॅलीने येथील जनतेचे लक्ष वेधले असून त्यांनी प्रचारादरम्यान 4 कॉर्नर सभा घेत मतदारांच्या घरोघरी भेटी देत प्रभागातील जनतेच्या समस्या व प्रश्न जाणून घेतले. तसेच दिग्रसचा सर्वांगीण विकास व जनतेची कामे तसेच समस्या आम्ही सोडू असे आश्वासन यावेळी नामदार संजय राठोड यांनी मतदारांना दिले. या प्रभागातील उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांनी नामदार संजय राठोड यांचे हात बळकट करण्यासाठी मतदारांनी येत्या 20 डिसेंबरला धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने निवडून द्या असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या प्रचार रॅलीमध्ये महिलांच्या प्रचार रॅलीने जनतेचे लक्ष वेधले होते. यावेळी यवतमाळ जिल्हा संघटिका संजीवनी शेरे यांनी डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन नामदार संजय राठोड यांचे हात बळकट करा असे आवाहन केले. या प्रचार रॅलीमध्ये उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांच्यासह त्यांच्या पत्नी सौ डॉक्टर रश्मी संजय बंग, अजय विजयकुमार बंग, नील संजय बंग, विराज अजय बंग, सौ राखी अजय बंग, डॉक्टर नीता छत्तानी, महिला आघाडीच्या संजीवनी शेरे, दुर्गाताई दुधे, बबिता लोपचंद राठोड, वर्षाताई निघोट, प्रवीणा आसवार, रेखाताई जाधव, सेजल होडगीर सह महिला कार्यकर्त्या, प्रभागातील महिला तसेच शेषराव रत्ने, सुरेश झोड, निवृत्ती ढडोरे, गोपाल दाभोळकर, सागर दातीर, बंडू चव्हाण, संदीप रत्नपारखी, श्याम राऊत, दीपक खत्ती, अक्षय दाभोलकर, तुषार ठाकरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सामील झाले होते.